प्रहारच्या माध्यमातून आज पुऱ्या महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलनाचं आयोजन केलं आहे. सातबारा कोरा कोरा यात्रेचा असणारा एक भाग आज बच्चू कडू याच्या गाव बेलोरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले आणि त्याने सकौनच्या पायरीच्या एकदम पुऱ्या पुऱ्या गाड्या अडवल्याच्यानं त्या ठिकाणची ट्रॅफिक जाम झाली आहे. त्या ठिकाणचे उपसरपंच, सरपंच याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येऊन त्यानं चक्काजाम आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. सातबारा कोरा कोरा या माध्यमातून मोठ्यातून पाहना किती मोठ्या एसट्या या ठिकाणी थांबल्या आहेत, त्याचा ऑनस्पॉट आढावा सकून सकून gavran_90वर.
सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे.
अजून मागं जाय जाय तू मागं, ह्या गाड्या गिड्या सारा आला. ये मामाजवळ उभा राह तिथं.
मी बेलोरा गावचा उपसरपंच अतुल सिंगन, आमच्यासोबत बाल्याभाऊ, बाकी सर्व गावकरी. आज बच्चूभाऊच्या नेतृत्वात बेलोरा बंद ठेवायचं, पूर्ण 7 वाजतापर्यंत किंवा 12 वाजतापर्यंत रात्रीचे बंद राहणार आहे. इकडून कोणतीही रहदारी आम्ही जाऊ देणार नाही, चालू राहू देणार नाही. जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आमचा सरकारवर जाहीर निषेध.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.